तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज तर आज तारीख आहे मित्रांनो दोन मार्च दोन हजार पंचवीस. तर आजचा ब्लॉगची सुरुवात आपण इथूनच करत आहे. तर चला, आजचा दिवस कसा जातो बघूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. प्रोझोनला आलो बघा, औरंग संभाजीनगरला. काल पण आलो होतो, आज पण आलो, पण काल इथं प्रोझोनला नव्हतं आलो, आज आलोय. बघू शकता तुम्ही. मस्त वातावरण राहिलं, कारण राहिलं आता पहिल्यापेक्षा थोडं भारी केलं यांनी. एक्झिट इकडून काढली, पहिल्यांदा तिकडून रिवर्समध्ये घ्यायला लागत होती गाडी युटर्न घेऊन. चाल हां, म्हटलं की गेट काय लावेल आणि इकडून कसे एक्झिट घ्या. तर बघू मित्रांनो, आजचा दिवस कसा जातोय ते. आज तारीख आहे दोन मार्च दोन हजार पंचवीस. धन्यवाद सर. बिचारे लोक चांगले लोक राहते, याला आदरानं बोललं पाहिजे हो साहेब. उगा कारण यांना त्रास नका देऊ, कारण ते काम आम्ही केलेलं आहे सिक्युरिटीचं, मी स्वतः करेल ते दोन वर्ष. चलो, उधर लगाएंगे गाड़ी को. पार्किंगला लावा दे, एक तासभर थांब नाही, फक्त एक तासभर पार्किंगला लावायला परवडत नाही, कारण कार पार्किंगचे घेतात पन्नास रुपये, पचास रुपये लगते है पार्किंग को. ऐसे इधर ही खड़े कर देंगे किधर भी. उधर लगाएंगे तो उधर पाँच सौ का फाइन लगता है भैया जी, अगर कोई देख रहा है नया तो. इसलिए इधर लगाओ, अच्छा अपना इधर कोई नहीं, दिक्कत नहीं रहता, कुछ नहीं. तो इधर लगाएंगे, रिवर्स लेंगे अभी. अब प्रोझोन देख लो आप पहिले, सगळ्याला माहिती आहे म्हणा, पण मग शूट काय करू मग मी, त्यामुळे मी करू आलो कसं बी शूटिंग. इथं युटर्न घेऊ. हे बघ, कॅमेऱ्यामध्ये गाडीच्या सगळं दिसतं, काही गरज नाही इकडे तिकडे पाहिजे इनाकारण. एकदा पुढं घेऊ. अरे काय भारी यार. होय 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 होय. हम्म, आता रिवर्स मध्ये घेऊ मस्त. तर बघू मित्रांनो, आजचा दिवस कसा जातोय ते. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघायचा प्रयत्न ठेवा. ओके. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर अं, संभाजीनगरला आहे मित्रांनो आज मी प्रोझोनजवळ. तरी चहा कुठं चांगला चांगला भेटतो मित्रांनो, एकदा कमेंट करून सांगा राव. मी एक दोन ठिकाणी घेतलेला आहे चहा इथे, पण काय विशेष वाटला नाही मला. पण म- सांगू शकता तुम्ही मला कमेंटमध्ये चहा कुठं चांगला भेटतो.
गाडी इथं पार्किंग केली. चला आता चहा घ्यायला. इथं एक हॉटेल दिसते मित्रांनो मला. फिरत राहण्याचे एक फायदे बरेच आहे मित्रांनो, माणूस बोर होत नाही जीवनात. फिरत राहा, कुठेही फिरा, पण फिरा. फिरणं खूप महत्त्वाचं आहे. एका ठिकाणी थांबून माणूस माणसं डोक्यात वाईट वाईट विचार येत असतात मित्रांनो. द्या एक चहा. गोविंद टी हाऊस. बघू मित्रांनो टेस्ट आता. बरी मित्रांनो टेस्ट, म्हणजे नॉर्मल आहे, ठीक आहे, एवढं काम भागून जाईल. तर भेटूया मित्रांनो अशाच फनी व्हिडिओमध्ये नंतरच्या. तोपर्यंत काळजी घ्या. या मित्रांनो जेवण करायला. हे शेंगड्या आहे, मेथीची भाजी, एक कुटके भाजेल, लिंबू कांदा, एक चिवडा आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.